धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, भिंगरी आणि आनंदी जेवण बनवत असतात. तेव्हा भिंगरी म्हणते की ताई, मी ना बटाट्याची भाजी नाही तर उसळच करते. त्यावेळेला तिथे वृंदा येते आणि म्हणते की का तुला बटाटे सोलायचा त्रास होतो म्हणून म्हणतेस का? तुला सांगितले ते काम करायचं, काही उसळ वगैरे नाही, बटाटेच करायचे, बटाट्याची भाजी श्रीखंडपुरी असा बेत असणार आहे. आपल्याकडे जेवायला एक स्पेशल गेस्ट येणार आहेत म्हणून. वृंदा तिला म्हणते की आपल्याकडे जेवायला रेश्मा येणार आहे. ती तितक्यातच सुधा येते. सुधा म्हणते की रेश्माला मी फोन केला होता, पण रेश्माला असं वाटतंय की आनंदीला आवडणार नाही ती जर इथे जेवायला आली तर. तेव्हा आनंदी बघतच राहते. आनंदी म्हणते की काय असं का वाटलं त्यांना? तेव्हा आनंदीला सुधा म्हणते की नाही, मला ते काहीही माहिती नाही, पण तिचं असं म्हणणं आहे की ऑफिसमध्ये खूप गढूळ वातावरण निर्माण झालेलं आहे. तेव्हा आनंदी म्हणते की म्हणजे मला काहीच कळत नाही आहे, याच्याशी माझा काय संबंध? तेव्हा सुधा सांगते की अगं, तू जे काही काल केलंस त्याच्यामुळे ऑफिसमध्ये खूप प्रॉब्लेम निर्माण झालेत. सार्थक आणि रेश्मामध्ये भांडणं झालीत, म्हणूनच त्यांच्यामध्ये नीट व्हावं, सगळं सगळं व्यवस्थित मार्गी लागावं म्हणूनच मी रेश्माला जेवायला बोलवते. पण तिला मी फोन केल्यावर ती म्हणाली की आनंदीला मी घरी आलेली आवडणार नाही, म्हणूनच तिला मी यायला सांगितलंय, पण तिने तुझं कारण पुढे केलं. तेव्हा मग आनंदी म्हणते की नाही आई, असातलं काहीच भाग नाही, इथे आल्या जेवायला तर मला नक्कीच आवडेल. त्यानंतर मग आता सुधा म्हणायला लागते की हो, मग तू तसं रेश्माला सांग, तुझ्या बाजूने तिला कळव की तू तिथे आली तर काही प्रॉब्लेम नाही म्हणून. तेव्हा आनंदी म्हणते की हो आई, असं जर होणार असेल आणि माझ्यामुळे जर असे ऑफिसमध्ये किंवा इथे घरात मतभेद निर्माण होत असतील तर ते या घराची सून या नात्याने मलाही आवडणार नाही, म्हणून या घराची सून म्हणूनच मी रेश्मा मॅडमला स्वतः आमंत्रण देईन. तेव्हा वृंदा म्हणते की हे बघ, हे घराची सून वगैरे काय दुसरं बोलू नकोस, फक्त तिला आमंत्रण देण्याचं काम कर, फोन कर तिला. तेव्हा सुधाला ती म्हणते की हो आई, मी आताच फोन करते, आणि ती बाजूला निघून जाते. त्यानंतर आता रेश्मा विचार करत बसलेली असते. ती अंशुमनला फोन लावते आणि म्हणते की एक काम करा, आज ऑफिसमध्ये तुम्ही हाफ डे माझ्याबरोबर चला. तेव्हा तो म्हणतो की काय मॅडम, पाणीपुरी खायला घेऊन जाताय की काय? तेव्हा तो म्हणतो की पाणीपुरी नाही, मी तुम्हाला श्रीखंडपुरी खायला घेऊन जाते. तेव्हा विचारतो की कुठे आपल्याला काही आमंत्रण आहे का? ती म्हणते की हो, आपल्याला जायचं आहे, तुम्ही फक्त तयार राहा, तुमच्या आवडीनिवडीचं सगळं काही खाऊ घालेन मी, आणि फक्त तुम्ही काठी हातात घ्या, कारण आपल्याला आज खूप जास्त ॲक्टिंग करावी लागणार आहे. त्यावेळेला आता हे सगळं बोलणं बेनारींनी ऐकलेलं असतं. बेनारी विचार करतात की नेमकं हे कोणाबद्दल बोलत होते आणि रेश्मा मॅडम बरोबर हा कुठे चाललाय, नेमकंच काहीतरी प्रॉब्लेम आहे असा विचार बेनारी तिथे करत असतात. रेश्मा विचार करते की चला आता तर मला आमंत्रण येईलच इतक्यात. तितक्यातच आनंदीचा फोन येतो.
रेश्मा विचार करते की आनंदी आता का मला फोन करते? तेव्हा ती बोल असं म्हणते. आनंदी म्हणते की रेश्मा मॅडम, मला जरा तुमच्याशी बोलायचं होतं. आनंदी म्हणते की तुम्ही घरी जेवायला या. तेव्हा ती म्हणते की माझा अजून तुला अपमान करायचा आहे का आनंदी? तू कशासाठी मला फोन केला आहेस? तेव्हा ती म्हणते की नाही, खरंच मॅडम, मला अपमान वगैरे काहीच करायचं नाही. मला आईंनी सांगितलं की तुम्ही माझ्यामुळे इथे जेवायला यायला नकार देताय, तर प्लीज तसं काही समजू नका आणि प्लीज जेवायला या. तेव्हा ती म्हणते की नक्की तुला चालेल ना? तेव्हा आनंदी हो असं सांगते. मग मध्येच रेश्मा ही फोन म्यूटवर टाकते आणि म्हणते की आनंदी, माझ्याबरोबर एक गेस्ट असणार आहेत. आणि पुन्हा म्यूटवरून फोन काढून म्हणते की तुला चालेल ना? तेव्हा आनंदी हो चालेल असं म्हणते आणि त्यानंतर ती फोन ठेवून देते. रेश्मा विचार करते की वा आनंदी, जे मेन होतं ते तर तू ऐकलंसच नाही. आता मी फोन म्यूटवर टाकला होता आणि तुला कळलं नाही की मी तुझ्याबरोबर काय बोलले ते. आता या सगळ्यामध्ये तूच अडकशील असं म्हणून रेश्मा आता हसायला लागते. भिंगरी ही जेवण दाखवत म्हणते की आनंदीताईंनी खूप काय काय छान जेवायला केलंय, घमघमाट सुटलाय. तेव्हा सुधा म्हणते की हो, आता तयारीला लागा, सगळी तयारी करूनच ठेवा, कारण कुठल्याही क्षणी रेश्मा येतच असेल. तर तिकडे वृंदा म्हणत असते की शलाका, आज ना खूप मजा येणार आहे बघ दुपारच्या जेवणाला. तेव्हा ती म्हणते की अगं कसली मजा, रेश्मा जेवायला येतेच तर नेहमी, त्यात काय एवढं. तेव्हा ती म्हणते की अगं वेडी, तुला मगाशीच तर मी सांगितलं होतं ना, तुझ्या लक्षात आलं नाही का? तेव्हा शलाका म्हणते की नाही कळलं, काय झालं? तेव्हा वृंदा म्हणते की अगं वेडाबाई, आज रेश्माबरोबर कोण येणार आहे प्रमुख पाहुणे माहिती आहे ना? अगं आनंदीचा पहिला नवरा तो अंशुमन येणार आहे. तेव्हा मग शलाका म्हणते की ओ आठवलं, सॉरी अगं मी विसरले होते. खरंच खूप मजा येणार आहे. आता त्या आनंदीचा चेहरा ना बघण्यासारखा होणार आहे आणि सुधा काकू बघ तिची कशी धुलाई करतात ते, असं म्हणून दोघी आता हसायला लागतात. त्यानंतर मग रेश्मा बाहेर उभी असते आणि म्हणते की मी येऊ का? तेव्हा सुधा म्हणते की ये ना, ये, तुझंच तर घर आहे. तितक्यात आनंदी पुढे येऊन बोलते की रेश्मा मॅडम, बरं झालं तुम्ही आलात. तेव्हा सुधा म्हणते की हो, हे तिचंच घर आहे आणि ही या घरची सदस्य आहे, म्हणूनच तिने इथे येणं भागच होतं आणि ती कधीही इथे येऊ जाऊ शकते, याच्यावर कोणाचा निर्बंध नसेल असं ती म्हणते आणि ही सगळा टोमणा ती आनंदीला मारते. त्यानंतर मग पुढे आनंदीला बघूनच रेश्मा म्हणते की कसं आहे ना, आनंदीला या घरात आवडेल किंवा नाही आवडेल असा माझ्या मनात प्रश्न होता, म्हणूनच मी यायला नकार देत होते. तेव्हा सुद्धा म्हणते की अगं रेश्मा, हे असं कधीपासून व्हायला लागलं? तू गेल्या काही वर्षांपासून आमच्या घराशी नातं जोडून आहेत. अगं आपले वेगळे रिलेशन आहेत, तर त्या रिलेशनला आपण का असं खराब करायचं दुसऱ्या कोणाच्याही सांगण्यावरून? त्यानंतर मग आता आनंदीला माझा राग आहे असं मुद्दामच रेश्मा म्हणते. तेव्हा वृंदा म्हणते की नाही, असं काही नाही, आणि खरं तरी आनंदीमुळे सगळं झालंय ना, आनंदीने तुझी माफी मागितली पाहिजे. वृंदा म्हणते की आनंदी, रेश्माची माफी माग. आनंदी म्हणते की मी का माफी मागू, मी जर काही चूक केलीच नाही तर का माफी मागायची?
शलाका म्हणते की अगं मी जर काही असं केलं असतं तर मी पटकन माफी मागितली असती. मग तेव्हा आनंदी म्हणते की वाटतंय ना तुम्हाला माफी मागावीशी, मग मागा माफी. शलाका म्हणते की मी का माफी मागू, मी काहीच केलं नाही. आनंदी म्हणते की हो तेच म्हणते ना मी, मी पण काहीच केलं नाही, मग मी उगीचच का माफी मागायची? मला याच्यात काही तथ्य वाटतच नाही. हा जर काही चूक केली असेल तर ठीक होतं, काहीच केलं नाही तर उगीचच माफी मागायची. तेव्हा आता रेश्माला चिड येते. रेश्मा म्हणते की बघितलं ना सुधा मॉम काय आहे ते, आनंदी माझी माफी मागत नाही, याचा अर्थ अजूनही तिच्या मनामध्ये माझ्याविषयी रागच आहे ना, म्हणून नाही मागत माफी. तेव्हा मग रेश्माला ती म्हणते की थांब रेश्मा, तू अगं तू आनंदी माफी माग बघू हिची, तुला मोठ्यांचं ऐकायचं नाही असंच ठरवलंयस का तू, माग माफी, असं म्हणून ती माफी मागायला लावते. त्यानंतर इथे सार्थकला बेनारे फोन करून सांगतात की काहीतरी मोठा गोळ आहे. तर संग मीटिंगला पोहोचणार होते तर इथे मस्त आराम करून ते त्याच्या खुर्चीवर बसलेत आणि रेश्माने त्या अंशुमनला हाफडे घ्यायला सांगितलंय आणि कुठेतरी जायचंय म्हणालेत. नेमकं हे सगळं काय चाललंय मला कळत नाहीये. त्यानंतर सार्थक म्हणतो की मी बघतो सगळं, तुम्ही काळजी करू नका. त्यानंतर मग आनंदी म्हणते की Reshma madam I am sorry, मला माफ करा. तेव्हा मग आता रेश्मा म्हणते की हो ठीक आहे आनंदी, it's okay, माझ्याबरोबर एक पाहुणे आलेत असं रेश्मा म्हणते. त्यानंतर मग सुधा विचारते की अगं कोण आहेत पाहुणे, येऊ देत त्यांना. वृंदा म्हणते की अगं राजाध्यक्षांच्या घरात आजता काय तसं झालेलं नाही की घरातले पाहुणे असे बाहेर ताटकळत उभे आहेत, बोलव ना त्यांना, असं ती म्हणते. त्याच वेळेला ती म्हणते की हो काय ना, मी आनंदीला पण सांगितलं होतं फोनवर की माझ्याबरोबर कोणीतरी पाहुणे आहेत, मी एकटी नाही. सुधा म्हणते की अगं हो काय हरकत आहे मग, बोलव की त्यांना, असं ती म्हणते. आणि वृंदा देखील म्हणते की अगं हो काही काळजी करू नकोस, आण तू बोलव, कोण असतील त्यांना येऊ देत, असं म्हणून ती यायला सांगते. आणि आनंदी त्यावेळेला बघतच राहते की नेमकं सगळं काय चालू आहे. म्हणते की रेश्मा आता गैरसमज होते ते तर दूर झालेत आपले, मग आता बाकीचं राहिलेलं ते गोडाधोडाने बंद करून टाकूया आणि गोड होऊया. तेव्हा असं म्हटल्यावर आनंदी तिकडे बघायला लागते आणि रेश्मा मुद्दामच त्यांना या असा आवाज देते. आता समोर आल्याबरोबर अंशुमन हा असतो. आनंदी त्याच्याकडे आता चक्क होऊन बघतच राहते आणि वृंदा मात्र गालातल्या गालात हसत असते. तर त्याला पाहिल्यावरती आनंदी पटकन पुढे होऊन म्हणते की तू इथे काय करतोयस, निघ इथून. तेव्हा मग आता रेश्मा म्हणते की अगं आनंदी मी तुला सांगितलं होतं ना की माझ्यासोबत पाहुणे येणार आहेत. वृंदा म्हणते की आनंदी घरातल्या पाहुण्यांचा अपमान करण्याची या घरची रीत नाही. ती म्हणते की घरातले जे पाहुणे असतात ना ते घराचं शुभ चिंततात, अशुभाची चाहूल घेणाऱ्यांना घरात घ्यायचं नसतं, असं म्हणून ती ढकलून देते. वृंदा म्हणते की तू हे सगळं बोलणारी कोण? आनंदी म्हणते की या घरची सून आहे मी. आणि ती तिथे अंशुमनला धक्का देऊन बाहेर काढून टाकते आणि तो तिथे खाली पडतो. सार्थक येतो, त्याला उचलतो आणि त्याच्या हातामध्ये काठी देतो आणि तो तिथेच उभा असतो. सार्थक आता बोलायला सुरुवात करतो. तो म्हणतो की रेश्मा तू हे जे सगळं करतेस ना ते खूप चुकीचं करतेस आणि या सगळ्याच्या मागे तूच आहे हे माहीत आहे मला, का करतेस तू असं?
मी तुला माझी खरंच खूप जवळची आणि जीवाभावाची मैत्रीण मानत होतो. इतकी वर्ष आपल्यामध्ये इतकी चांगली मैत्री होती, पण तू आज ते सगळं चुकीचं ठरवलंस. तेव्हा रेश्मा म्हणते की सार्थक, आताही तू मलाच दोष देत आहेस का? मी काहीही केलेलं नाही आहे सार्थक. सार्थक म्हणतो की मला कळत नाही असं नाही रेश्मा, तू त्याला कामाला ठेवून घेतलंस कारण आनंदीला त्रास व्हावा. तेव्हा ती म्हणते की हे काय आहे, आनंदीला कसला त्रास याचा? अरे कामावर ठेवलं नाही ठीक आहे, पण हिला सांगितलं होतं की मी अंशुमनला जेवायला बोलवते म्हणून. त्याच वेळेला मग वृंदा म्हणते की हो बघ ना, कामावरनं रजा घेतली आहे तर इथे तरी त्याला जेवायला बोलवलेलं आहे. तेव्हा सार्थक म्हणतो की काकू, जी बाई कामावरती तिचा नवरा आहे म्हणून येत नाही, ती त्याला घरी जेवायला बोलवेल का? आणि हे सगळं तिला माहीत नसणारच आहे, मला माहिती आहे. तेव्हा आनंदी सगळं गपचूप ऐकत असते. सार्थक म्हणतो की सगळ्या ज्या चुका आहेत ना त्या बाहेर काढायला मला वेळ लागणार नाही. तेव्हा मग वृंदा म्हणते की काय सार्थक, कसल्या चुका आणि कोणाच्या चुका दाखवणार आहेस तू, आणि तुझ्या बायकोसाठी तू अजून काय काय करणार आहेस? तेव्हा मग सार्थक म्हणतो की दाखवतो, सगळ्या चुका दाखवतो. पहिली चूक, या रेश्माने या अंशुमनला कामाला ठेवून घेतलं आणि आनंदीला नोकरी सोडता यावी, तिला त्रास व्हावा म्हणून हे सगळं केलं. दुसरी चूक ती म्हणजे की आईला त्याच वेळेला बरोबर ऑफिसमध्ये येण्याचं सुचलं. कधीही ऑफिसमध्ये न येणारी माझी आई त्या दिवशी ऑफिसमध्ये आली. तेव्हा मग वृंदा म्हणते की अरे हा योगायोग असूच शकतो ना. तेव्हा तो म्हणतो की नाही, हा योगायोग नाही, मला माहिती आहे रेश्माने तुम्हाला सांगितलं आणि काकू तू आईला सांगितलंस, त्याच्यामुळेच हे सगळं घडलं. आणि तिसरी चूक म्हणजे रेश्मा, तू याला घरी जेवायला बोलवलंस, का केलंस तू हे सगळं? मला माहिती आहे हे सगळं आनंदीला त्रास व्हावं म्हणूनच करतेस ना तू, आणि का करतेस असं सगळं? आत्तापर्यंत आपण खूप चांगले मित्र होतो, पण आता आता नाही, मला खरंच तुझ्याबरोबर मैत्रीही तोडून टाकावीशी वाटत आहे, असं सगळं रेश्माला आता तो म्हणतो. तेव्हा मग वृंदा म्हणते की सार्थक, अजून किती अजून किती आनंदीची बाजू घेऊन सगळ्यांशी भांडणार आहेस तू, आणि किती सगळ्यांबद्दल वाईट वाईट बोलणार आहेस तू? तेव्हा सार्थक म्हणतो की नाही, मी कोणाबद्दलही वाईट बोलत नाही आहे, उलट तुम्हाला वाटलं पाहिजे की जी मुलगी आपल्या घरामध्ये सून म्हणून प्रयत्न करण्यासाठी राबते, जिद्दीने सगळे प्रयत्न करते, सगळ्यांच्या भल्याचा विचार करते, पण तुम्ही मात्र तिच्या वाकड्याचाच विचार करताय, तिला त्रास कसा व्हावा याचा विचार करताय. आता सार्थक तिला सगळं बोलतो आणि म्हणतो की चला आनंदी. आनंदी निघून गेलेली असते, तिच्या मागोमाग सार्थक गेल्यानंतर रेश्मा देखील निघून जाते, तिथेच उभी असते. पुढच्या भागामध्ये सार्थकला आनंदी विचारते की सर तुम्ही हे सगळं का केलं? सार्थक म्हणतो की आनंदी, तुम्हाला माहिती आहे ना हे सगळं त्या रेश्माने मुद्दाम केलं आहे. पण आनंदी म्हणते की सर, ते रेश्मा मॅडमला खूप वाईट वाटलं असणार, तुम्ही उगाचच त्यांना असं सगळ्यांना बोलायला नको हवं होतं, तुम्ही त्यांच्या मनाचा विचार केला पाहिजे होता. तेव्हा आनंदी म्हणते की त्यांचं तुमच्यावर प्रेम आहे. सार्थक म्हणतो की पण माझं नाही आहे ना तिच्यावर प्रेम, माझं तुमच्यावर प्रेम आहे, पण तुम्ही तिच्या मनाचा विचार करताय, माझ्या मनाचा विचार तुम्ही करताय का? असा प्रश्न सरळ सार्थक आता आनंदीला विचारतो आणि आनंदीला आता काहीच बोलता येत नाही, ती गप्प उभी असते. नंतर इथे वृंदा ही तिला म्हणत असते की सुधा, तू फक्त बघ्याची भूमिका घेतलीस, मला माहिती आहे आड आड करून तू तुझ्या सुनेची बाजू घेत असतेस. तेव्हा ती ओरडतच म्हणते की हो, घेतली मी बघ्याची भूमिका. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.